सर्वांना नमस्कार आणि गुड मॉर्निंग. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 40 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग वाचण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुनने कुणालच्या तोंडचं चांगलंच पाणी पळवलं होतं. कुणाल घाम पुसत पुसत मनात म्हणत होता, पिस्तूलच्या गोळीपेक्षा याच्या डोळ्यातील जरबेने घाबरूनच मला जास्त मारलं यानं. खरंच पिसाळलेला आहे हा, फार फार डेंजर. आणि आता कुणालला अशी भीती वाटली की त्याच्या मनातलं अर्जुनला कळू नये, नाहीतर त्याला पिसाळलेला म्हणालो म्हणून आणखीन काय करेल कुणास ठाऊक. आणि अर्जुन म्हणाला, पिसाळलेला पिसाळलेला धूमकेतू म्हणता ना तुम्ही दोघं मला? आणि कुणाल म्हणाला, बाप रे, अरे देवा, त्याला खरंच कळलं की काय माझ्या मनातलं. आणि मग कुणाल स्वतःला वाचवण्यासाठी अर्जुनला म्हणाला, मी नाही, तन्वी, तन्वी म्हणते तुला पिसाळलेला धूमकेतू. आणि असं सांगून कुणाल म्हणाला, तुम्ही नवरा बायको काय करायचं ते करा, मी तर सुटलो. आणि अर्जुन म्हणाला, असं मग तू काय म्हणतोस मला? अर्जुनने त्याला सहजच विचारलं. आणि कुणाल आता शहाण्या विद्यार्थ्यासारखा त्याच्या सगळ्या प्रश्नांची खरी खरी उत्तरं देत होता आणि म्हणाला, मी तुला अँग्री यंग मॅन म्हणतो. हो का, बरं, अर्जुन हसतच म्हणाला. अर्जुनला ते आवडलं होतं, कारण अर्जुन दिसायला good looking, handsome, dashing, charming आणि या सगळ्यांवर चार चांद लावत होता तो म्हणजे त्याचा राग. तो रागावला की खूप सुंदर दिसत होता. त्याची ती तीक्ष्ण घायाळ करणारी धारदार नजर तन्वीला तर खूप आवडायची. त्याच्या या लुकवरच ती फिदा झाली होती. आणि अर्जुन कुणालला म्हणाला, मग मला सांग, पिसाळलेला धूमकेतू म्हणजे काय? गेले महिनाभर झालं अर्जुन आणि अतुल या शब्दांभोवती गोल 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 फिरत होते, पण त्यांना याचा अर्थ काही सापडत नव्हता. आणि आता कुणालला तरी माहीत असेल, तो तिचा भाऊ आहे ना, म्हणून त्याने विचारलं. आणि कुणाल म्हणाला, मला माहीत नाही, ते तन्वीलाच माहीत असेल. आणि अर्जुन म्हणाला, आता हे पण खोटं बोलत नाहीस ना? नाही रे अर्जुन, खरंच नाही, खरंच मला माहीत नाही या शब्दाचा अर्थ. आणि आता दोघेही रिलॅक्स होऊन सोफ्यावर बसले. आणि कुणाल म्हणाला, तन्वी खूप भोळी भाबडी आहे रे, तिला सांभाळून घे. आणि अर्जुन म्हणाला, भोळी भाबडी आणि तुझी बहीण तन्वी? अरे पक्की वाघीण आहे ती. म्हणजे तुलाही तिने सळो की पळो करून सोडलं की काय? मग काय तर, खूप डेंजर आहे ती पण. आणि कुणाल मनात हसत म्हणाला, बरं झालं हा इतका डेंजर आहे आणि यालाही खिशात घालणारं कोणीतरी आहे की. आणि ती माझीच बहीण आहे याचा मला सार्थ अभिमान आहे.
आणि त्याची अभिमानानं ताठ झालेली मान पाहून अर्जुन म्हणाला, काय ती मला त्रास देते हे ऐकून बहिणीचा अभिमान वाटतोय? स्पष्ट दिसत आहे की चेहऱ्यावरून. आणि कुणाल पुन्हा मनात म्हणाला, त्याला सगळं कळतं मनातलं. बाप रे, आता मनात बोलायलाच नको, जे काही असेल ते समोरासमोर. आणि मग दोघांच्या नॉर्मल गप्पा सुरू झाल्या. कुणाल तन्वीविषयी सगळं सांगत होता अर्जुनला. तिच्या आवडीनिवडी, तिला काय काय करायला आवडतं, तिचे छंद, सगळं सगळं सांगितलं. आणि अर्जुन त्याला म्हणाला, तन्वीला फोन लाव आणि तिला सांगू नकोस की मला सगळं माहीत आहे म्हणून, आणि फोन स्पीकरवर ठेव. आणि कुणाल म्हणाला, आता चालेल का तुला मी तिला रात्री फोन केलेला? आणि अर्जुन म्हणाला, नाहीच चालणार, पण मी सांगतो ना म्हणून कर. आणि मग कुणालने हसतच रात्रीच्या 9 वाजता तन्वीला फोन लावला. तर ती अर्जुनसाठी भाजी बनवत होती आणि त्याच्याच आठवणीत हरवून त्याची भाजी करपली होती. आता तिचं ते संभाषण ऐकून आणि सारखं सारखं माझा नवरा, माझा नवरा, माझा अर्जुन हे ऐकून ऐकून अर्जुन खूप खुश झाला होता. किती प्रेम करते ती माझ्यावर असं म्हणून खूपच लाजत होता. आणि तोही मनातून म्हणत होता, माझी तन्वी, माझी बायको. आणि आता कुणालने फोन ठेवला आणि अर्जुन आणि कुणाल खूप हसत होते. तन्वीला हे माहीतच नव्हतं की दोघांची भेट झाली आहे. आणि अर्जुनने कुणालला सांगितलं, मला सगळं खरं खरं कळलं आहे, मी तुला भेटलो आहे हे तन्वीला अजिबात सांगायचं नाही. आणि कुणाल म्हणाला, अर्जुन तुम्हा दोघा नवरा बायकोच्या मध्ये मला का घेता? आधीच मी खूप थकलो आहे सगळं लपवता लपवता. माझी इच्छा नव्हती तुझ्यापासून काहीच लपवायची. आणि अर्जुन म्हणाला, ते कळलं रे मला, पण आता तिच्यासाठी काहीतरी लपवत होतास ना, तसं आता माझ्यासाठी एवढी गोष्ट लपवून ठेव प्लीज, फक्त मी सांगेपर्यंतच. पण अर्जुन तू आता जास्त ताणू नकोस प्लीज, खूप हळवी आहे रे ती, मला काळजी वाटते तिची. कुणाल म्हणाला, आता तिची काळजी करायची तुला काहीच गरज नाही, सांगितले ना तिने तुला कालच. आता मी आहे ना, आता माझी बायको माझी जबाबदारी आहे. आता तिच्या डोळ्यात कधीच अश्रू येणार नाहीत, खात्री देतो. तुला हवं तर वचन देतो का आता स्टॅम्पवर लिहूनच देऊ? आणि कुणालने अर्जुनचा हात हातात घेतला हसतच आणि म्हणाला, नको, त्याची गरज नाही वाटत मला. पहिल्याच नजरेत तिने तुझ्यात काय पाहिलं काय माहीत, असं मला सारखं सारखं वाटायचं. तुझ्याशी लग्न करण्याचा तन्वीचा निर्णय चुकला असंच मी म्हणायचो कायम. पण आता खात्री आहे की तूच तो हिरा आहेस जो तन्वीसाठी अगदी योग्य आहे. तुझ्यापेक्षा जास्त चांगला जोडीदार तिला मिळालाच नसता. पण आता तुला कळलं आहे ना की जेव्हापासून तू तिच्यावर प्रेम करायचा तेव्हापासून तीही तुझ्यावर प्रेम करते. आणि अर्जुन म्हणाला, हो रे, इतके दिवस तन्वी कोणावर प्रेम करते हेच मला माहीत नव्हतं. आणि तिचं पहिलं प्रेम मीच आहे आणि तिचा नवरासुद्धा मीच आहे. हे ऐकून आता मीच माझा राहिलो नाही.
लग्नाआधीच्या माझ्या बर्थडेच्या पार्टीमध्ये मी तिला लग्नाबद्दल विचारलं होतं की तुमचा काही लग्नाचा विचार आहे की नाही. तेव्हा ती मला म्हणाली होती, लग्नासाठी स्थळं येतात, तशी एक दोन स्थळं आलीही आहेत, पण मी त्यातल्या एकाही स्थळाला होकार देणार नाही. आणि अर्जुनने तिला विचारलं होतं का? तेव्हाच तन्वी अर्जुनच्या डोळ्यात पाहून म्हणाली होती, माझं एका मुलावरती प्रेम आहे आणि मी फक्त त्याच्याशीच लग्न करणार. आणि म्हणून अर्जुनने तिला तशी अट घातली होती. आणि आत्ता त्याला तिचं ते सहेतूक त्याच्या डोळ्यात पाहून बोलणं त्याला आठवलं. म्हणजे ती मलाच म्हणत होती की तिचं माझ्यावरच प्रेम आहे आणि ती फक्त माझ्याशीच लग्न करणार होती. किती छुपी रुस्तम आहे ना ती. आणि मग कुणाल म्हणाला, तूही काही कमी छुपा रुस्तम नाहीस. तूही तिच्यावर प्रेम करत होतास पण कबूल करत नव्हतास. नुसते तिचे फोटो साठवत होतास ना फेसबुकवर, वारंवार तिचे अपडेट झालेले फोटो पाहायचास, पण का कबूल करत नव्हतास? तन्वीला हे माहीत होतं की तूही तिच्यावर प्रेम करतोस म्हणून, आणि म्हणूनच ती तुला तशी म्हणाली. अर्जुन म्हणाला, काय? तिला हे कसं माहीत? कुणाल सांगू लागला, तन्वीला अवॉर्ड मिळाला आणि तिच्या पार्टीमध्ये तू गेला होतास आणि तिथे दारू पिऊन तिच्याच मिठीत तिला तू प्रेमाची कबुली दिली होतीस. नशेत होतास तू, पण तिनं ते ऐकलं आणि तेव्हाच ती आणखीनच तुझ्या प्रेमात पडली आणि तेव्हाच ठरवलं की काहीही झालं तरी तुझा हात ती सोडणार नाही, तू कसाही वागलास तरी. आणि अर्जुन म्हणाला, खरंच मूर्खपणा झाला माझा, माझा इगो आडवा येत होता. सुख शोधण्यासाठी सरळ मार्गाने न जाता वाकड्या मार्गाने गेलो आणि ते सुख माझ्यापासून जास्तच लांब गेलं. पण आता नाही, आता मला माझं सुख कशात आहे हे कळलं आहे आणि ते माझ्याजवळच आहे, माझ्या घरात. आणि कुणाल अर्जुनला म्हणाला, आणखी एक गोष्ट सांगू का तुला? काय? अर्जुनने विचारलं. आणि कुणाल म्हणाला, तू तन्वीचा फोन पाहिलास का कधी? तिनं तुझं नाव काय सेव्ह केलं आहे माहीत आहे का तुला? नाही, मी खूप पाहण्याचा प्रयत्न केला पण तिच्या फोनला पासवर्ड होता. मग तुला तिचा पासवर्ड माहीत आहे का? नाही ना. मी तिची जन्मतारीख उलटी सुलटी टाकली, तिच्या नावाची अक्षरं उलटसुलट टाकली, पण नाही, मला तिचा पासवर्ड कळलाच नाही. आणि कुणाल म्हणाला, तिनं तुझं नाव स्वीट हसबंड असं सेव्ह केलं आहे. काय? आणि हे ऐकून अर्जुन आणखीन खुश झाला. आणि कुणाल म्हणाला, आणि तिच्या मोबाईलचा पासवर्ड आहे तुझी बर्थडे डेट. काय काय सांगतोस काय? अर्जुनला आता खूपच सुखद धक्के बसत होते. आता कधी एकदा घरी जातोय असं त्याला झालं होतं. कितीतरी वेळा तो धडपडला होता तिच्या मोबाईलचा पासवर्ड बघायला, पण त्या वेळेला हे माहीतच नाही.
आणि आता अर्जुन कुणालचा निरोप घेऊन निघाला आणि कुणाल म्हणाला, हळू जा, कारण तन्वीने त्याला सांगितलं होतं त्याच्या हाय स्पीडबद्दल. आता रात्रीचे 11 वाजले होते आणि तन्वीचे अर्जुनला फोनवर फोन येत होते. ती किती काळजीने फोन करत आहे हे पाहून तो सुखावला. अर्जुनने फोन घेतला आणि ती म्हणाली, काय हे अर्जुन, किती वाजलेत, इतका उशीर करतात का घरी यायला, काय करतोयस आणि कुठे आहेस? आणि अर्जुन म्हणाला, अगं माझ्या सासरवाडीत आहे. हे ऐकून तन्वी फार आश्चर्याने म्हणाली, काय, कुठे आहेस तू? आणि अर्जुन हसतच सावरत म्हणाला, अगं मीटिंगमध्ये आहे, तुला काय वाटलं? नाही काही नाही असं ती म्हणाली. आणि अर्ध्या तासात पोहोचतोय असं अर्जुन म्हणाला. आणि तन्वी म्हणाली, 40 मिनिटे लागली तरी चालतील, पण हळू गाडी चालव. आणि अर्जुन गालात हसत बरं असं म्हणाला. ती आता त्याची काळजी करते हे पाहून त्याला खूप आनंद होत होता. उशीर झाला म्हणून तिने त्याला बायकोच्या हक्काने रागवावं, ओरडावं, चिडावं असं त्याला वाटायचं. आणि आता त्याला जसं जसं हवं होतं तसं तसं सगळं घडत होतं. त्याने हसतच गाडी सुरू केली आणि कशाचं काय, 25 मिनिटात तो घरी पोहोचला सुद्धा. आणि तन्वी म्हणाली, काय करावं याचं, आता रोज याच्याबरोबर शेजारच्या सीटवर बसावं की काय, म्हणजे याचं स्पीड लिमिटमध्ये राहील. प्रेमाने सांगून बघितलं, रागवून सांगून बघितलं, काही फरक नाही याच्यावर. आणि ती चिडली असं वाटून तो म्हणाला, रिलॅक्स, अगं रात्री ट्रॅफिक नसतं ना रस्त्यावर, म्हणून फास्ट आलो. आणि ती गालात हसली. त्यानेही तिला खूप गोड स्माईल दिली. ते पाहून तिला कळलं की आज अर्जुन सरांचा मूड खूपच स्पेशल आहे, खूप रोमॅन्टिक. आणि तो फ्रेश होऊन आला. तिने त्याच्यासाठी जेवण वाढलं आणि त्याच्याजवळच उभी राहिली नेहमीप्रमाणे. आणि अर्जुनने तिला आज पहिल्यांदाच विचारलं, तू जेवलीस? आणि ती गालात हसत लाजत म्हणाली, नाही, तुझी वाट पाहत होते. मग बस आता, आणखीन काय वाट पाहायची. आणि तन्वी तिचं ताट करायला गेली आणि अर्जुनने तिच्या हाताला पकडलं आणि म्हणाला, थांब, नको आणू दुसरं ताट, येथे बस. आणि त्याने तिला त्याच्या शेजारच्या खुर्चीवर बसवलं आणि त्याच्या हाताने एक घास मोडून तिच्यासमोर धरत गोड हसत म्हणाला, घे खा. आणि तन्वी फक्त त्याच्या डोळ्यात पाहत होती. तिला जे जे हवं होतं ते ते आता तिला मिळणार होतं असं तिला वाटत होतं. आणि त्याच्या अशा लाघवी वागण्याने ती त्याच्याकडे आणखीन आकर्षित होत होती. आणि अर्जुन म्हणाला, अगं घे ना, खा, मला पण भूक लागली आहे, मला पण खायचं आहे. मग तिने त्याच्या हातून तो घास खाल्ला त्याच्या डोळ्यात पाहूनच. आणि तो तिला म्हणाला, आता तुझं तू खा बरं, माझं मी खाईन. आणि दोघांचंही जेवण झालं. तो झोपायला निघाला आणि तन्वीला वाटलं आज तो आता तिला म्हणेल की आपल्या बेडरूममध्ये झोपायला चल. तिला आता जाऊ वाटत होतं त्याच्या शेजारी झोपायला. त्याच्याशिवाय ती आता राहू शकत नव्हती.
पण अर्जुन तिला म्हणाला, तू तुझ्या बेडरूममध्ये जा, मी स्टडीमध्ये आहे, मला जरा महत्त्वाच्या फाईल चाळायच्या आहेत. आणि तिचा हिरमोड झाला आणि ती म्हणाली, मला वाटलं मला हा उचलून नेईल बेडरूममध्ये, पण याला तर अभ्यास करायचा आहे. याला माझ्या मनातलं कधीच कळणार नाही का? का हा कायम असाच बुद्धूच राहणार? पिसाळलेला धूमकेतू कुठला.